भारतीय जनता पार्टीचे लोक तुम्हाला बनवण्याचं काम सुरू झालेलं आहे. तुमचा पराभव होईल अशा प्रकारची परिस्थिती ते निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, पण सुदैवानं ह्या वेळेस सोलापूरकरांनी ठरवलेलं आहे, प्रणितीताई नक्की निवडून येणार आणि देशाच्या संसदेमध्ये युवकांचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न, दलितांचे प्रश्न, अल्पसंख्याकांचे प्रश्न आग्रहक्काने ते पार्लमेंटमध्ये मांडेल अशी एक आपण इच्छा व्यक्त केलेली आहे. याबद्दल मीही देखील त्याबद्दल तुमच्याबरोबर आहे. दहा वर्ष आपलं नुकसान झालेलं आहे आणि त्यामुळं आता ह्या वेळेस माझा तुझा असं करता कामा नये. लोकसेवेचं कंकण बांधलेली प्रणिती ते आग्रहक्काने भारताच्या पार्लमेंटमध्ये इंग्रजी असो हिंदी असो अग्रेसरपणानं प्रश्न मांडेल. तुम्ही होऊनच अनेकांनी मागणी केली की साहेब तुमच्यापेक्षा प्रणितीला द्या. आता तुम्ही प्रणितीला द्या म्हटल्यानंतर प्रणितीला दिलेला आहे. ऑल इंडिया काँग्रेस कमिटीने आणि विशेषतः सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांनी त्याला मान्यता दिली आणि तुमच्यामध्ये राहून काम करण्याची संधी प्रणितीला देण्याची ही प्रक्रिया सुरू झाली. पण आपण सावधपणानं काम केलं पाहिजे, कारण ह्या उत्तर शहर Solapur च्या मतदारसंघामध्ये आपल्याला गेले अनेक वर्ष धोका होतोय. बाबूराव अण्णा चाकोते ऐंशी सालापर्यंत इथं सगळं काही ठीक होतं. पुढे विश्वनाथजी आले, एखादं एखादी टर्म त्याहीपर्यंत ठीक होतं, पण पुढे काय बिघडलं माहिती नाही. पण शेवटी हा विभाग बाबूराव अण्णा चाकोते म्हणजे आम्हा सगळ्यांचा आधार होते. तरुण मंडळींनी हे पुसून काढलं पाहिजे की कालपर्यंत गडबड होती, आता ह्याच्या पुढं होणार नाही अशा प्रकारची गडबड आपण मनामध्ये गाठ मारून पुढे निघालं पाहिजे आणि मला वाटतं त्याच्याकरता तुम्ही प्रयत्न कराल अशा प्रकारची माझी संभावना आहे. कराल ना प्रयत्न का नाही, का गप्प बसणार असं ऐकत काय रिस्पॉन्स मिळत नाही अजून. अभी कुछ हो गया लेकिन इधर से आवाज नहीं आ गया, कुछ दिल में है आपके?
ये आवाज़ घूमने चाहिए, ये आवाज़ घूमनी चाहिए और ये हमारी जो मुट्ठी है एकता की, एकात्मता की और सबको साथ लेके जाने की, ये ताकत उसे मिटना नहीं चाहिए. मैं पूरे विश्वास से यहाँ जा रहा हूँ कि सुदीप, मैं गए दस बारह साल से देख रहा हूँ, मैं ए आई सी सी में था तभी से देख रहा हूँ, तो धडपड करणारा कार्यकर्ता आहे. कधी आज Maharashtra मध्ये असेल, कधी आज Solapur मध्ये असेल, तर उद्या बेंगलोरला असेल, तर परवा हैदराबादला असेल, तर दुसऱ्या दिवशी आणखी कुठं कर्नाटकात असेल. तर अशा तऱ्हेनं रात्रंदिवस काम करणारा कार्यकर्ता. आणि मला पूर्ण खात्री आहे की आता ताई आली नाही म्हणून तो जरा थोडासा नाराज झाला असेल, पण मला पूर्ण खात्री आहे की त्याचा राग आता गेलेला आहे. आणि होतं, आपल्या माणूस उत्साहाने करतो. मी जवळजवळ पन्नास वर्ष राजकारणात आहे आणि एखाद्या वेळेस समजा मोठा नेता त्यांना बोलावला आपण तर तो आला नाही तर वाईट वाटतं, पण काळजी करण्याचं कारण नाही. आपण विश्वासाने काँग्रेस पार्टीनं दिलेली पॉलिसी, फिलॉसॉफी ती राबवण्याचा प्रयत्न करतो आणि दिलेल्या नेतृत्वाने दिलेल्या उमेदवारासाठी रात्रंदिवस कष्ट करतो. अशाच प्रकारची भूमिका घेऊन आपण चालूया.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट्स होलसेल दरात मिळतील. नव्या पेठेत तीन मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. पत्ता शहात्तर, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.